सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर नमस्कार मंडळी, आता लवकरच नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे आणि या नवीन वर्षाचे श्री महालक्ष्मी कॅलेंडर त्याचबरोबर कारनिर्णय बाजारात उपलब्ध झालेले आहे. तर आज मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण वर्षाची म्हणजे दोन हजार सव्वीसची संपूर्ण महत्त्वाच्या सणाची माहिती सांगणार आहे. तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण नक्की बघा, त्याचबरोबर लाईक करा आणि शे जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर मंडळी चला तर मग जाणून घेऊया. तर पहिला महिना हा जानेवारी महिना. तर जानेवारी महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता की सहा तारखेला म्हणजे मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थी आलेली आहे आणि ही अंगारकी संकष्टी चतुर्थी दोन हजार सव्वीसमध्ये तीन वेळेस आलेली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा हा मकर संक्रांत हा सण चौदा तारखेला बुधवारी आलेला आहे आणि या दिवशी षटतिला एकादशी देखील आहे. त्यानंतरनं या महिन्यामध्ये सव्वीस तारखेला तुम्ही बघू बघू शकता प्रजासत्ताक दिन आहे आणि ह्या प्रजासत्ताक दिन हा सोमवारी सव्वीस तारखेला आलेला आहे. ही होती जानेवारी महिन्याची माहिती. त्यानंतरनं बघूया दुसरा महिना म्हणजे फेब्रुवारी महिना. तर फेब्रुवारी महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाचा सण कोणता असेल तर तो आहे महाशिवरात्र. ही महाशिवरात्र पंधरा तारखेला रविवारी आलेली आहे आणि त्यानंतरनं अखंड महाराष्ट्राचे दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती ही एकोणीस तारखेला गुरुवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये येत आहे. त्यानंतरनं सत्तावीस तारखेला ही मराठी भाषा गौरव दिन देखील आहे. तर आता बघूया तिसरा महिना म्हणजे मार्च महिना. तर मार्च महिन्यामध्ये सुरुवातीलाच तुम्ही बघू शकता की दोन तारखेला होळी आहे, म्हणजे हुताक्षणी पौर्णिमा आहे. त्यानंतरनं तीन तारखेला धुलिवंदन आणि त्या दिवशी पौर्णिमा देखील आहे आणि तो दिवस मंगळवार आहे. त्या दिवशी खग्रास चंद्र चंद्रग्रहण देखील आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता आठ तारखेला रंगपंचमी आहे, त्या दिवशी आहे रविवार. आणि त्यानंतरनं मंडळी सर्वात महत्त्वाचा सण गुढीपाडवा. गुढीपाडवा हा एकोणीस तारखेला आलेला आहे गुरुवारी. आणि असं म्हणतात की नवीन वर्षाची मराठी महिन्यांची नवीन मराठी महिन्यानुसार नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्या दिवशीपासून होते आणि गुढीपाडवा हा नूतन वर्षाचा सुरुवातीचा महिना वर सुरुवातीचा सणही मानला जातो. हा दिवस म्हणजे या दिवशी अमावस्या देखील आहे. त्यानंतर वीस तारखेला तुम्ही बघू शकता की श्री स्वामी समर्थ प्रकट दिन आहे. एकवीस तारखेला रमजान ईद आहे आणि सव्वीस तारखेला सव्वीस तारखेला गुरुवारी श्रीराम नवमी देखील आहे. हे होते मार्च महिन्यातले सण. आता बघूया चौथा महिना म्हणजे एप्रिल महिना. तर एप्रिल महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाचा सण हनुमान जयंती असते, ते आहे दोन तारखेला गुरुवारी. त्या दिवशी चैत्री पौर्णिमा देखील आहे आणि त्यानंतरनं तुम्ही बघू शकता की दुसरा सण म्हणजे अक्षय तृतीया. अक्षय तृतीया ही एकोणीस तारखेला रविवारी आलेली आहे. हाही या महिन्यातील महत्त्वाचा सण असतो. त्यानंतरनं आपण बघूयात पाचवा महिना म्हणजे मे महिना आणि महत्त्वाचा महिना. या महिन्यामध्ये एक तारखेला कामगार दिन आणि महाराष्ट्र दिन आहे. त्याचबरोबर बुद्ध पौर्णिमा देखील आहे आणि दुसरी अंगारकी संकष्टी चतुर्थी ही पाच तारखेला मंगळवारी आलेली आहे. आणि या महिन्याचं विशेष महत्त्व असं आहे की या महिन्यामध्ये अधिक मास अधिक मासाचा प्रारंभ होतो. म्हणजे धोंड याला धोंड्याचा महिना देखील म्हणतात. धोंड्याच्या महिन्याची सुरुवात ही सतरा तारखेपासून रविवारी होत आहे. या महिन्यामुळे एक महिना वाढला जातो. असे म्हण असे म्हणतात की तीन वर्षानंतरनं हा योग येतो किंवा हा हे वर्ष येते धोंड्याच्या महिन्याचे, त्यामुळे एक महिना जास्त वाढला जातो. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की सत्तावीस तारखेला बकरी ईद आहे. आणि या आता बघूयात सहावा महिना म्हणजे जून महिना. तर जून महिन्यामध्ये मंडळी सर्वात महत्त्वाचा सण कोणता असेल तर तो आहे वटपौर्णिमा. तर वटपौर्णिमा हा एकोणतीस तारखेला सोमवारी आलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता की धोंड्याचा महिना म्हणजे अधिक महिन्याची जी सांगता असते किंवा समाप्ती ही पंधरा तारखेला सोमवारी आलेली आहे. त्या दिवशी सोमवती अमावस्या देखील आहे. आता बघूयात आपण सातवा महिना म्हणजे जुलै महिना. तर जुलै महिन्यामध्ये असे सण काही मोठे किंवा महत्त्वाचे नसतात, पण या महिन्यामध्ये तुम्ही बघू शकता भागवत एकादशी आहे अकरा तारखेला. त्यानंतर शनिवारी पंचवीस तारखेला देवशयनी किंवा आषाढी एकादशी आणि पंढरपूरची खूप मोठी यात्रा भरते. त्याचबरोबर एकोणतीस तारखेला गुरुपौर्णिमा आहे. तो जो दिवस आहे तो बुधवार आहे आणि त्या दिवशी तुम्ही तुमच्या गुरूंची सेवाही करू शकता. त्यानंतर येतो ऑगस्ट महिना म्हणजे आठवा महिना. तर आठव्या महिन्यामध्ये सर्वात महत्त्वाचा सण म्हणजे नागपंचमी असतो. त्या अगोदर तुम्ही बघू शकता की पंधरा ऑगस्ट पंधरा तारखेला स्वातंत्र्य दिन आहे आणि तो दिवस आहे शनिवारी आणि सतरा तारखेला सोमवारी नागपंचमी येत आहे. त्यानंतरनं सत्तावीस तारखेला नारळी पौर्णिमा आहे, तो दिवस आहे गुरुवार. आणि अठ्ठावीस तारखेला सगळ्यांचा आवडता म्हणजे रक्षाबंधन, हा अठ्ठावीस तारखेला शुक्रवारी येत आहे आणि त्या दिवशी पौर्णिमा देखील आहे. तर आता जाणून घेऊया नववा महिना म्हणजे सप्टेंबर महिना. तर सप्टेंबर महिन्यामध्ये सुरुवातीला शुक्रवारी चार तारखेला श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, त्याचबरोबर पाच तारखेला गोपालकाला आहे आणि त्यानंतरनं स गणपतीचे गणपती बसतात म्हणजे चौदा तारखेला गणेश चतुर्थी आणि हरितालिका तृतीया देखील आहे, ती चौदा तारखेला सोमवारी आहे. त्यानंतर ज्येष्ठ गौरींचे आव्हान हे सतरा तारखेला आहे, आ सतरा तारखेला गुरुवारी आहे आणि एकोणीस तारखेला शनिवारी ज्येष्ठ गौरींचे विसर्जन होते. त्याचबरोबर पंचवीस तारखेला तुम्ही बघू शकता की अनंत चतुर्थी आहे, त्या दिवशी गणेशांचे विसर्जन होते आणि त्या दिवशी शुक्रवार आहे.
आणि वर्षाची शेवटची अंगारकी संकष्टी चतुर्थी ही एकोणतीस तारखेला मंगळवारी सप्टेंबर महिन्यात येणार आहे. तर आता बघूया दहावा महिना म्हणजे ऑक्टोबर महिना. तर ऑक्टोबर महिन्यामध्ये घटस्थापना म्हणजे शारदीय नवरात्र महत्त्वाचं महत्त्वाचे सण, त्याचबरोबर विजयादशमी असते. तर त्या अगोदर दहा तारखेला तुम्ही बघा सर्वपित्री अमावस्या आहे, त्यानंतरनं शनिवारी, त्यानंतरनं दहा तारखेला घटस्थापना आहे रविवारी आणि त्या नऊ दिवसाची घटस्थापनेचा समाप्ती ही दसऱ्या दिवशी असते. तर दसरा हा वीस तारखेला म्हणजे विजयादशमी वीस तारखेला आहे, तो दिवस आहे मंगळवार. त्याचबरोबर त्याचबरोबर पंचवीस तारखेला शरद पौर्णिमा आहे किंवा कोजागिरी पौर्णिमा देखील म्हणतात, ती आहे रविवारी. तर आता जाणून घेऊया अकरावा महिना म्हणजे नोव्हेंबर महिना. तर हा सर्वांच्या आवडतीचा महिना असतो, कारण या महिन्यामध्ये दिवाळी असते. तर दिवाळीची सुरुवात ही गुरुवारपासून पाच तारखेपासून होते, रमा एकादशीपासून म्हणजे वसुबारस यापासून सुरुवात होते. तो दिवस आहे गुरुवार आणि तारीख आहे पाच. त्याचबरोबर सहा तारखेला धनत्रयोदशी किंवा धन्वंतरी जयंती आहे, त्या दि त्या दिवशी आहे शुक्रवार. त्यानंतरनं आठ तारखेला तुम्ही ब बघू शकता नरक चतुर्थी आणि श्री लक्ष्मीपूजन देखील आहे, म्हणजे दोन्हीही त्या आठ तारखेला रविवारी येणार आहे. त्यानंतर दहा तारखेला आहे पाडवा, त्यानंतरनं अकरा तारखेला आहे भाऊबीज. तर यानंतर दिवाळीची सांगता होते आणि त्यानंतर एकवीस तारखेला तुळशी विवाह प्रारंभ होतो. त्यानंतर ना चोवीस तारखेला तुम्ही बघू शकता मंगळवारी गुरुनानक जयंती, त्याचबरोबर त्रिपुरारी पौर्णिमा देखील आहे. तर आता बघूया शेवटचा महिना म्हणजे डिसेंबर महिना. तर डिसेंबर महिन्यामध्ये मंडळी सर्वात महत्त्वाचा जर कोणता सण सण किंवा माहिती असेल तर ही आहे श्री दत्तात्रय प्रभूंची जयंती. तर या दिवशी दत्तात्रय प्रभूंची जयंती तेवीस तारखेला आलेली आहे आणि तो आहे बुधवार. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की पंधरा तारखेला मंगळवारी चंपाषष्ठी आहे, म्हणजे खंडेरायाचे नवरात्राची समाप्ती ही या दिवशी होते, म्हणजे पंधरा तारखेला पंच चंप चंपाषष्ठी षष्ठी आहे. त्याचबरोबर पंचवीस तारखेला नाताळ म्हणजे ख्रिसमस आहे.
अशी होती ही संपूर्ण वर्षाची माहिती. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. त्याचबरोबर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.